महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा येत्या 6 किंवा 7 मार्चला सुटण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीसोबत येतील की नाही येणार याविषयी अजूनही शंका कुशंका व्यक्त केल्या जात आहेत. पण आता महायुतीतला एक पार्टनर थेट महाविकास आघाडीला जोडला जाण्याची शक्यता आहे. आधी धनगर नेते आणि आता ओबीसी नेते म्हणून ओळखले जाणारे महादेव जानकर हे महाविकास आघाडीमध्ये येण्याच्या चर्चांना सध्या उधाण आलंय. महादेव जानकर हे गेल्या 5 वर्षांपासून भाजप सोबत असले तरी ते विरोधाचंच राजकारण करत आले. भाजप छोट्या पक्षांना वापरतं आणि संपवतं अशा कडव्या शब्दात त्यांनी अनेकदा भाजपवरती टीका केलेली आहे. त्यामुळेच यंदाच्या निवडणुकीला ते भाजपच्या सोबत जाण्याची शक्यता अगदीच धूसर आहे. आणि इथंच शरद पवार आपला डाव टाकताना दिसतात. लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या महादेव जानकरांना माढ्यामध्ये पाठिंबा देऊन आपली मुलगी सुप्रिया सुळेंसाठी Baramati Loksabha सेफ करायचा पवारांचा डाव आहे. पण पवारांचा हाच डाव त्यांच्यावरतीच उलटू शकतो. नेमक्या कोणत्या कारणांमुळे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bol bhidu. सगळ्यात पहिल्यांदा जानकरांना शरद पवारांची गरज आहे की शरद पवारांना जानकरांची गरज आहे हे गणित समजून घेऊयात. आता जानकरांचं आजवरचं राजकारण पाहायचं झालं तर आजपर्यंत जवळजवळ 25 वर्ष जानकर हे भाजपच्या सोबत राजकारण करत आले. अगदी गोपीनाथ मुंडेंच्या हाताला धरून ते भाजपच्या सोबत आले. पण देवेंद्र फडणवीसांच्या काळात मंत्री राहिलेल्या जानकरांची पक्षीय ताकद हळूहळू कमी झाली. त्यांच्या पक्षाचे राहुल कुल हे 2014ला रासपकडून आमदार झालेले, पण 2019ला भाजपने राहुल कुल यांना भाजपचंच तिकीट दिलं आणि दुसरीकडे त्यांच्या पत्नी कंचन कुल यांना सुप्रिया सुळेंच्या विरोधात बारामतीतनं भाजपचंच तिकीट दिलं. त्यामुळेच भाजपने आपला पक्ष फोडलाय असा आरोप जानकर सातत्याने करत आलेत. सध्या स्वतः जानकर हे विधान परिषदेवर आणि गंगाखेडमधून रत्नाकर गुट्टे हे एकमेव रासपचे आमदार आहेत. त्यामुळे 2 आमदार एवढीच रासपची सध्या महाराष्ट्रातली ताकद आहे. आता महायुतीतनं रासप अजूनही ऑफिशियली बाहेर पडली नसली तरी केंद्रीय पातळीवर एनडीए मध्ये सुद्धा त्यांना स्थान देण्यात आलेलं नाहीये. मागे दिल्लीला झालेल्या बैठकीत बच्चू कडू, विनय कोरे यांना बैठकीचं आमंत्रण एनडीए कडून होतं, पण जानकरांना नव्हतं. त्यामुळे सध्या जानकर हे स्वतंत्र लढण्याच्या किंवा दुसऱ्या पर्यायाच्या शोधात आहेत असं म्हणता येतं. हे झालं जानकरांचं, पण शरद पवारांचं काय? अजित पवारांनी बंड केल्यापासून आता बारामतीची जागा ही अजित पवारांकडून सुनेत्रा पवार या लढवणार आहेत आणि शरद पवारांच्या पक्षाकडून supriya sule Baramati Loksabha लढवणार आहेत. पवारांना जानकरांची गरज असण्याचे एकमेव कारण आहे ते म्हणजे जानकरांनी 2 निवडणुकीत पवारांच्या विरोधात दाखवून दिलेली ताकद. आजवर जानकरांचं संपूर्ण राजकारण हे शरद पवार यांच्या विरोधाचं राहिलेलं आहे. अगदी आकड्यांमध्ये बोलायचं तर 2009ला सर्वपक्षीय नेत्यांनी शरद पवारांना माढ्याच्या लोकसभेतनं पाठिंबा दिलेला, तरी सुद्धा महादेव जानकर पवारांच्या एकटे विरोधात उभे राहिले आणि त्यांनी तब्बल 98,000 इतकी मतं घेतली.
हेच बारामतीच्या लोकसभेबाबत बोलायचं तर सुप्रिया सुळेंच्या विरोधात 2014ला जानकरांनी तब्बल 4,51,883 मतं घेतली होती, ज्यामुळे सुप्रिया सुळे फक्त 69,719 इतक्याच मताधिक्याने निवडून आल्या होत्या. 2014ला आलेली मोदी लाट, पवार विरोधी सेट झालेलं वातावरण आणि धनगर मतांची घातलेली सांगड यामुळे महादेव जानकरांनी ऑलमोस्ट बारामती हातातच घेतली होती. जानकर फॅक्टर सुप्रिया सुळेंना जड जाऊ शकतो याची कल्पना निश्चितपणे शरद पवारांना आहे. पण हे झालं एकमेकांच्या गरजेचं. पण शरद पवारांनी जर माढ्यामध्ये जानकरांना पाठिंबा दिला तर बारामतीत ही खेळी त्यांच्यावरतीच का उलटेल असं म्हणण्याची काही कारण आहे. यामधलं पहिलं कारण आहे ते म्हणजे मुलीच्या पराभवाच्या भीतीनं केलेल्या युतीचं. यंदा बारामती जिंकायचीच हा निर्धार शरद पवार आणि अजित पवार दोघांचाही आहे. बारामती लोकसभेत ज्या पवारांचा पराभव होईल त्यांच्यासाठी हा राजकीय सेटबॅक ठरणार आहे. सध्याच्या खासदार असलेल्या सुप्रिया सुळे यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर 2009, 2014 आणि 2019च्या लोकसभेची तुलना केली तर सुप्रिया सुळेंचं बारामती लोकसभेतलं मताधिक्य हे घटलेलं दिसतं. तसा वोट शेअर सुद्धा घटलेला दिसतो. 2014ला तर महादेव जानकर सुप्रिया सुळेंच्या विरोधात रासपऐवजी भाजपच्या कमळ चिन्हावरती लढले असते तर ते निवडून आले असते आणि सुळेंचा पराभव झाला असता, अशा चर्चा आजही होतात. हेच आपण बारामतीच्या विधानसभेबाबत बोलायचं तर अजित पवारांचं मताधिक्य हे प्रत्येक विधानसभेत वाढलेलं दिसतं. त्यातही जेव्हा त्यांच्यासमोर भाजपने गोपीचंद पडळकरांसारखा धनगर नेता उभा केला तेव्हा सुद्धा पडळकरांचं डिपॉझिट जप्त करण्याचं चॅलेंज देऊन अजितदादांनी ते चॅलेंज पूर्णही केलं. या उलट सुप्रिया सुळेंसमोर 2014ला जेव्हा महादेव जानकर यांच्यासारखे धनगर नेते समोर होते तेव्हा त्यांचा विजय अवघड होऊन बसलेला. आता अजित पवार आणि त्यांच्यासोबत असणारी ताकद सुप्रिया सुळेंसोबत नाहीये. थोडक्यात काय तर यंदा जानकरांना माढ्यामध्ये पाठिंबा दिला तर ते बारामतीत सुप्रिया सुळेंना प्लसमध्ये नेतील असं शरद पवारांना वाटतं. पण त्याचाच अर्थ सुप्रिया सुळेंचा बारामतीत पराभव होईल याची भीती शरद पवारांना आहे हे नरेटिव्ह सगळीकडे पसरवलं जाऊ शकतं. त्यातही आजवर ज्या जानकरांची पवारांना ॲलर्जी होती त्यांना फक्त मुलीच्या राजकीय भविष्यासाठी त्यांनी जवळ केलंय या मुद्द्यामुळे शरद पवार फक्त आता मुलीच्या राजकारणाचा विचार करतायत अशी सुद्धा टीका त्यांच्यावरती व्हायला लागली आहे. आता यातला दुसरा मुद्दा आहे तो महादेव जानकरांच्या बदललेल्या राजकारणाचा. महादेव जानकर हे आजपर्यंत फक्त धनगर नेते म्हणूनच पुढे आले, पण जेव्हापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात पेटलेला आहे तेव्हापासून महादेव जानकरांनी प्रामुख्याने ओबीसी मेळाव्यांना उपस्थिती दर्शवली. बीडमध्ये झालेल्या मेळाव्यात तर आता गोपीनाथ मुंडे यांचं स्वप्न छगन भुजबळांनी पूर्ण करावं, मुंडे हयात नाहीयेत, आता भुजबळांनी मुख्यमंत्री व्हावं, भुजबळांसाठी आपण हाडाची काडं करू असं म्हणत आपण त्यांच्या पाया पडणार आहोत असं सांगत भाषण त्यांनी थांबवलं आणि व्यासपीठावर बसलेल्या भुजबळांकडे जाऊन महादेव जानकर त्यांच्या पाया पडले.
आणि त्यामुळेच धनगर राजकारणी असलेल्या जानकरांची ओळख आता ओबीसी नेते, त्यातही भुजबळांच्या गटातले नेते अशीच झाली आहे. आणि यामध्ये जर जानकरांना शरद पवारांनी जवळ केलं तर याचा फटका त्यांना बारामतीतल्या मराठा मतदारांमध्ये तर बसेलच, पण इतरही मतदारसंघात त्यांना मराठा मतं त्यांच्यापासून दुरावू शकतात. हेच अजित पवारांच्या बाबतीत बोलायचं तर ओबीसी आरक्षणासाठी पुढे आलेल्या भुजबळांच्या भूमिकेला अजितदादांनी ना विरोध केलाय ना पाठिंबा दिलाय. मराठा आरक्षणाच्या बाबतीतही तेच. त्यामुळेच अलिप्त भूमिका घेऊन दादांनी दोन्ही बाजूंची मतं सेफ करण्याची खेळी आखली आहे. पण ओबीसी नेतृत्व म्हणून समोर येऊन पाहणारे जानकर जर शरद पवारांच्या सोबत आले तर शरद पवार हे मराठा विरोधी आहेत अशी प्रतिमा निर्माण होऊ शकते. त्यामुळेच शरद पवार हे ओबीसी की मराठ्यांच्या बाजूने अशा कन्फ्युजनमध्ये दोन्ही मतांचा फायदा अजितदादांना निश्चितपणे होऊ शकतो. त्यातही एकीकडं अजित पवार भाजपसोबत गेले म्हणून त्यांच्या विरोधात प्रचार करणाऱ्या सुप्रिया सुळेंनी देखील भाजपसोबत असलेल्या त्यांच्या विरोधात निवडणूक लढवलेल्या जानकरांना सोबत त्यांना घ्यावं लागलं असा प्रचार देखील होऊ शकतो. आता यातला तिसरा मुद्दा आहे तो बारामतीतल्या धनगर समाजाचा, जो धनगर समाज मराठा नेत्यांना आपलं नेतृत्व मानतो. 2011च्या जनगणनेनुसार Baramati Loksabha मतदारसंघात धनगर समाजाची लोकसंख्या 12% आसपास आहे. ही संख्या आता वाढलेली आहे असं तिथल्या पत्रकारांचं म्हणणं आहे. बारामतीत धनगर समाजात 3 पोटजाती या महत्वपूर्ण आहेत, ज्यामध्ये शेगर, हटकर आणि खुटेकर असा समाज आहे. यामधला शेगर हा प्रस्थापित समाज बारामतीत मोठ्या संख्येने आहे. दौंड सारख्या भागांमध्ये त्यांचं प्राबल्य आहे. या समाजाचं वैशिष्ट्य म्हणजे हा समाज एखाद्या धनगर नेतृत्वापेक्षा मराठा नेतृत्व म्हणजेच पवारांच्या घराण्याला मानतो. आता याला काउंटर म्हणून 2014ला महादेव जानकर उभे राहिले तेव्हा धनगर समाज शरद पवारांच्या पाठीमागे उभा न राहता जानकरांच्या पाठीमागे उभा राहिला असं बोललं जातं. पण 2014ला जेव्हा जानकरांनी बारामतीतनं लोकसभा लढवली तीच मुळात भाजपच्या पाठिंब्यावरती. 14ला आलेली मोदी लाट, नरेंद्र मोदींच्या टार्गेटवर असणारे शरद पवार आणि अजित पवार यांचं राजकारण, एकंदर महाराष्ट्रात निर्माण झालेली काँग्रेस आणि राष्ट्रवादी विरोधी प्रतिमा याचा फायदा जानकरांना बारामतीच्या लोकसभेत झाला. धनगरांचं प्राबल्य असलेल्या मतदारसंघात जानकरांना मतदान कमी पडलं होतं असं तिथले पत्रकार सांगतात. पण मराठा मतदार मात्र जानकरांच्या पाठीशी उभा राहिला होता. त्यातही सध्या महादेव जानकरांचं महत्व बारामतीच्या लोकसभेत कमी झालंय असं बोललं जातं. त्यामुळे 24च्या लोकसभेला महादेव जानकर सोबत असतील तरी सुप्रिया सुळेंना त्याचा फायदा होईल असं म्हणता येत नाही. त्यातही बारामतीतले धनगर नेते मग विश्वास देवकाते, मदन देवकाते आणि कार्यकर्ते हे अजितदादांच्या सोबत आहेत. त्यामुळे जानकरांची प्रतिमा ही बाहेरून आलेला नेता अशीच असल्याने त्यांच्यासोबत असण्याचा फायदा शरद पवार आणि सुप्रिया सुळेंना होणार नाही.
थोडक्यात काय तर महादेव जानकरांना माढ्यातनं उमेदवारीसाठी पवारांनी पर्यायाने महाविकास आघाडीने पाठिंबा दिला तर माढ्यामध्ये महादेव जानकर हे महायुतीसमोर निश्चितपणे आव्हान हे उभं करू शकतात. पण जानकरांना सोबत घेऊन बारामतीची सीट आपण सिक्युअर करू शकतो हा शरद पवारांचा डाव मात्र गंडू शकतो. आणि जानकर हे सोबत आल्यानं शरद पवारांना निश्चितपणे इतर मतदारसंघात, त्यातही मराठा मतदारांमध्ये त्याचा फटका बसू शकतो. तुम्हाला काय वाटतं, जानकरांना सोबत घेणं, त्यांना पाठिंबा देणं ही शरद पवारांची खेळी त्यांच्यावरतीच उलटू शकते का, की पवारांना त्याचा फायदा होऊ शकतो? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.